नवी मुंबईतील नागरिकांच्या सोयीसाठी आणि शहराच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीचे आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या अथक प्रयत्नाने आणि आमदार निधीच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या दोन महत्त्वपूर्ण विकासकामांचा लोकार्पण सोहळा रविवार जून 15 रोजी आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये बेलापूर येथील पादचारी मार्ग आणि वाशी येथील सभामंडप या प्रकल्पांचा समावेश आहे. हे दोन्ही प्रकल्प स्थानिक नागरिकांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासोबतच शहराच्या सौंदर्यातही भर घालणारे ठरणार आहेत. पहिला लोकार्पण सोहळा सकाळी 10 वाजता बेलापूर गाव, सेक्टर 19 व 20, गॅरेज लाईन, आम्रमार्ग उड्डाणपुलाखाली होणार आहे. येथे बेलापूर गाव सेक्टर 19 व 20 समोरील आम्रमार्ग उड्डाणपुलाखालून मनपा शौचालय ते महापालिका मुख्यालयापर्यंत उभारण्यात आलेल्या पादचारी मार्गाचे उद्घाटन होईल. हा पादचारी मार्ग स्थानिक रहिवाशांसाठी सुरक्षित आणि सोयीस्कर प्रवासाचा पर्याय उपलब्ध करणार आहे. विशेषतः या भागातून दररोज मोठ्या संख्येने प्रवास करणाऱ्या पादचाऱ्यांना या मार्गामुळे मोठा दिलासा मिळेल. या प्रकल्पामुळे रस्त्यावरील अपघातांचे प्रमाण कमी होण्यासही मदत होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तर दुसरा लोकार्पण सोहळा सकाळी 11 वाजता वाशी, सेक्टर 7 येथील जागृतेश्वर मैदानात होणार आहे. येथे जागृतेश्वर शिवमंदिराच्या बाजूला उभारण्यात आलेल्या सभामंडपचे उद्घाटन आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या हस्ते होईल. हा सभा मंडप स्थानिक नागरिकांसाठी सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यासाठी एक आदर्श व्यासपीठ ठरणार आहे. या मंडपामुळे स्थानिक समुदायाला एकत्र येण्यासाठी आणि विविध उपक्रम राबवण्यासाठी सुसज्ज जागा उपलब्ध होईल. आमदार मंदाताई म्हात्रे यांनी नवी मुंबईच्या विकासासाठी सातत्याने प्रयत्न केले असून त्यांच्या आमदार निधीचा वापर करून अनेक नागरी सुविधा उभारण्यात आल्या आहेत. या दोन्ही प्रकल्पांच्या उभारणीत त्यांनी वैयक्तिक लक्ष घालून काम पूर्णत्वास नेले आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचे रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.